श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ता प्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दवी वनी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धार कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपी प्रकटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादी सिद्ध, खुंटला तेथे पत्रिका वाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपी जाहले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी, बैसले समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजवसे एक पारसी आता होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवुनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले जोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आता कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी, आम्हा कर्दली वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगरी देखिले अपूर्व, बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडून हरिद्वार प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र, 80 हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहज गती पातलो गोदा तटाक प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणातरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन, काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेनी तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथूनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथूनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल व्रत असे मुळापासुनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. 12 वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुधा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती, क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तया प्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतरखून स्वामीसी मानिती ईश्वर समान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणोनी लेखितो. दर्शन देता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदविता त्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा तेथे वीट सर्वदा सेवावे अंकट, भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत, आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोडहा. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.